जामनेरात परिस्थिती नियंत्रणात, पोलिस अधिकारी तळ ठोकून, चौदा जण अटकेत. पोलीस बंदोबस्तामुळे शहराला छावणीचे स्वरूप, संशयितांचा शोध सुरू. जामनेर पोलीस ठाण्यावर झालेल्या हल्ल्यात पोलीस निरीक्षकांसह आठ कर्मचारी गंभीर जखमी झाल्यानंतर आता शहरात परिस्थिती नियंत्रणात असून शांतता आहे. जखमी कर्मचाऱ्यांवर जळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. आतापर्यंत चौदा जणांना अटक करण्यात आली असून हल्ल्यातील इतर संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. सध्या पोलिसांचा मोठा बंदोबस्त असल्यामुळे शहराला छावणीचे स्वरूप आले असून अपर पोलीस अधीक्षक कविता नेरकर जामनेरात तळ ठोकून आहेत. दरम्यान विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी व डीवायएसपी धनंजय वेरुळे यांनी जामनेरात भेट दिली. शुक्रवारी पोलिसांकडून शहरात रूट मार्च काढण्यात आला. चिंचखेडा येथील बालकेवरील अत्याचार व हत्या प्रकरणातील आरोपीला भुसावळ येथून एलसीबीच्या पथकाने अटक केल्यानंतर आरोपीस आमच्या ताब्यात द्यावे अशी मागणी करत हजारावर लोकांचा जमाव पोलीस ठाण्यासमोर जमा झाला. यावेळी जमावाला समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र अचानक दगडफेक सुरू झाली. यात पोलीस निरीक्षक किरण शिंदे, रामदास कुंभार, संजय खंदारे, राजू माळी, सुनील राठोड, रमेश कुमावत जखमी झाले. संशयिताला पाच दिवसांची कोठडी. जामनेर तालुक्यातील सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिच्या खून प्रकरणात अटक केलेल्या संशयित आरोपीला शुक्रवारी जिल्हा न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायाधीश शरद पवार यांनी पंचवीस जूनपर्यंत पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सहा वर्षीय मुलीला आईस्क्रीम कोन घेऊन देण्याचे आमिष दाखवून सुभाष उमाजी भिल सोनवणे याने अत्याचार करून खून केल्याची घटना जून अकरा रोजी घडली होती. पोलिसांनी केले छर्यांचे तब्बल छत्तीस राऊंड फायर. रात्री रात्रीचे आठ वाजून तीस मिनिटे वाजेच्या सुमारास जमाव दगडफेक करीत असल्याने परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून छर्यांचे छत्तीस राऊंड फायर करण्यात आले. तर भुसावळ रोडच्या कॉर्नरला व वाकी रोडच्या कॉर्नरला अशा दोन ठिकाणी जमावातूनही हवेत गोळीबार केला गेला. यावेळी मोबाईल दुरुस्तीसाठी आलेल्या एका दहावीतील विद्यार्थ्याला पाच ठिकाणी छर्रे लागून तो जखमी झाला.